बातमी थेट दिल्लीतून. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदासाठी भाजपामध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. मुख्यमंत्रीपदासाठी 6 दिग्गज नेत्यांची नावं चर्चेत आहेत. Pravesh Singh Verma, Smriti Irani, Manoj तिवारींच्या नावाची चर्चा आहे. Manjinder Singh Sirsa, Vijender Gupta, Virendra Sachdeva यांचीही चर्चा आहे. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल कालच जाहीर झाले. भाजपाला अभूतपूर्व यश दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालं आणि 27 वर्षानंतर दिल्लीवरती कमळ फुललेलं आहे. दिल्लीच्या तख्तावरती भाजपाचं नाव कोरलं गेलेलं आहे आणि आता मात्र मुख्यमंत्रीपदासाठी भाजपा जोरदार रस्सीखेच सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, 27 वर्षानंतर भाजपाला दिल्ली काबीज करण्यात यश आलेलं आहे आणि आता मात्र चर्चा सुरू झालेली आहे ती मुख्यमंत्री कोण असणार. काय वाटतं एकंदरच या चर्चा ऐकून मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होईल असं वाटतं एकंदर?
जान्हवी, आपण पाहिलं तर काल एक मोठा निकाल जो आहे तो भाजपला मिळालेला आहे आणि मोठं यश म्हणता येईल. खरं तर 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये पुन्हा कमळ खेळलेलं आहे आणि भाजपची सत्ता जी आहे ती पुन्हा आता राजधानी दिल्लीमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आता असं जरी असलं तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि आपण पाहिलं तर या मुख्यमंत्री पदासाठी खरं तर आता भाजपमध्येच रस्सीखेच सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 6 दिग्गज नेत्यांची नावं जी आहेत ती सध्या चर्चेत असल्याचं आपल्याला कळतंय. Pravesh Singh Verma, Smriti Irani, Manoj तिवारींच्या नावाची देखील चर्चा यामध्ये आहे. यासोबत मनजिंदर सिंग सिरसा, Vijender Gupta, Virendra Sachdeva अशा 6 बड्या नेत्यांची, बड्या दिग्गज नेत्यांची खरं तर नावं जी आहेत ती मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहेत. मात्र आता हायकमांड जे आहे बीजेपीचं ते नेमकं काय भूमिका घेतं हे पाहणं महत्वाचं आहे. त्यासोबत दिल्लीला नवीन मुख्यमंत्री चेहरा मिळतो का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. जान्हवी,
अगदी चेतन, मात्र आपण पाहतोय की अरविंद केजरीवाल यांच्यासारखं नेतृत्व दिल्लीला 3 कार्यकाळ लाभलं होतं आणि त्यावेळी त्यांनी ज्या लोकांना उपयोगी ठरणाऱ्या अशा योजना किंवा त्यांच्या सुविधांसाठी केलेल्या योजना त्यामुळे कदाचित त्यांना 3 कार्यकाळ तिथे राज्य करता आलं. असं असताना त्यांच्याच विरोधात उभे असलेले Pravesh Verma ते विजयी आता झालेले आहेत. प्रवेश वर्मांचं नाव कितपत अरविंद केजरीवाल यांच्याशी जर तुलना केली तर ते कितपत योग्य ठरू शकतं लोकांवरती ती जी क्रेज जी अरविंद केजरीवाल यांनी निर्माण केली होती ती निर्माण करण्यासाठी?
खरं पाहायचं झालं तर ज्या पद्धतीनं संपूर्ण कार्यकाळ हा अरविंद केजरीवाल यांचा मुख्यमंत्री पदाची भूमिका बजावताना गेलेला आहे. अनेक योजना ज्या आहेत या जनतेसाठी त्यांनी राबवलेल्या आहेत. मग ते विजेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा शिक्षण क्षेत्रात त्यांनी जे कार्य केलेलं आहे, अशा पद्धतीचा एक चेहरा जो आहे तो कुठेतरी आता मुख्यमंत्री पदावरून पाय उतार होणार आहे. त्यामुळे बीजेपी समोर एक मोठं आव्हान असणार आहे दिल्लीच्या जनतेला त्याच तोडीचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून द्यावं आणि त्या संदर्भात आता आपण जर पाहिलं तर हालचालींना वेग आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अशा पद्धतीची जी 6 नावं सध्या चर्चेत आहेत. मात्र आता अरविंद केजरीवाल यांच्या तोडीचं नेतृत्व भाजप उभं करतं का किंवा नवीन चेहऱ्याला काही संधी मिळते हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.